नंदुरबार येथे मोर्चात अटक करण्यात आलेल्या आदिवासी बांधवांना वकील संघाकडून शांततेचे आवाहन. दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी निघालेल्या मोर्चात सहभागी झालेल्या आदिवासी आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी अटक केली होती. अटक करण्यात आलेल्या सर्व बांधवांना आज नंदुरबार जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आले असून न्यायालयाने सखोल सुनावणी केल्यानंतर त्यांना दिनांक 29 सप्टेंबर 2025 पर्यंत पोलीस कस्टडी देण्याचे आदेश दिले आहेत. या सर्व आंदोलनकर्त्यांच्या हक्कांचे, न्यायाचे आणि घटनात्मक अधिकारांचे संरक्षण व्हावे, यासाठी आम्ही आदिवासी समाजाचे वकील म्हणून ॲडव्होकेट रूपसिंग वसावे, ॲडव्होकेट संग्राम पाडवी व आमची संपूर्ण कायदेशीर टीम न्यायालयात भक्कमपणे उभी असून सर्व आंदोलनकर्त्यांची बाजू काटेकोरपणे आणि ठामपणे मांडत आहोत. आदिवासी समाजाच्या लढ्याला न्याय मिळवून देणे हे आमचे कर्तव्य असून त्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करीत आहोत. या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांचे नातेवाईक, समर्थक व समाजातील बांधवांनी संयम व शांतता बाळगावी. न्यायालयीन प्रक्रियेला पूर्ण सहकार्य करावे. कुठल्याही परिस्थितीत कायदा हातात घेऊ नये किंवा समाजात तणाव निर्माण होईल असे कृत्य करू नये, असे आपणास आवाहन करण्यात येत आहे. आम्हाला खात्री आहे की कायद्याच्या मार्गाने आपण या लढ्याला योग्य न्याय मिळवून देऊ. जय आदिवासी, जय जोहार.